माननीय पोलीस अधीक्षक यांचे ऑपरेशन प्रहार अंतर्गत सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट यांच्या पथकाची अवैध दारू वाहतूक करणाऱ्या आरोपीवर धडक कारवाई, 50,000चा मुद्देमाल जप्त. दिनांक 5 जून 2025 रोजी माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक साहेब अकोट यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण हद्दीतील ग्राम अंबाडी फाटा येथे नाकाबंदी करून मोटारसायकलवर अवैध दारूची वाहतूक करणारा आरोपी नामे राजेश किसन सदाशिव, राहणार राजुरा यांच्यावर कारवाई करून त्याच्या ताब्यातून 300 नग देशी दारूची क्वार्टर किंमत 10,500 रुपये व अवैध दारू वाहतूककरिता वापरलेली होंडा शाईन कंपनीची मोटारसायकल क्रमांक MH 30 BG 9056 किंमत 40,000 रुपये असा एकूण 50,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण, जिल्हा अकोला येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री हर्षित चांडक, पोलीस अधीक्षक साहेब अकोला, माननीय श्री अभय डोंगरे, अप्पर पोलीस अधीक्षक अकोला, अनमोल मित्तल, सहाय्यक पोलीस अधीक्षक अकोट तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी अकोट यांच्या पथकातील पोलीस हवालदार शेख नासिर, पोलीस कॉन्स्टेबल सुमित कुलट यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.